SHIVSENA आणि वंचित एकत्र लढली असती तर 35 जागा सहज जिंकल्या असत्या असा दावा आंबेडकरांनी केलेला आहे. वंचितच्या महाविकास आघाडी समावेशाबाबत काँग्रेस राष्ट्रवादी नकारात्मक भूमिकेत होते, मात्र शिवसेनेसोबत आपण पत्रकार परिषद घेतल्यानं त्यांच्यावर दबाव आला असा दावा Prakash आंबेडकरांनी केलाय. महाविकास आघाडीचं स्वतःच जागा वाटपाचं नक्की होत नसल्यानं आपण आता त्या चर्चेमध्ये नाही असं आंबेडकर यांनी म्हटलंय. Majha Katta या कार्यक्रमात Prakash Ambedkar यांनी विविध प्रकारचे खुलासे केलेले आहेत, दावे केलेले आहेत. शिवसेनेसोबत पत्रकार परिषद घेतल्यानं काँग्रेस राष्ट्रवादीवरती दबाव आल्याचं त्यांनी म्हटलं, तर SHIVSENA वंचित एकत्र लढल्यास 35 जागा सहज येतील असाही दावा ते करतात.
हे माझं म्हणणं असं आहे, कार्पोचा जसा चेसबोर्डचा गेम असतो तसं ह्या चेसबोर्डचा गेम चाललेला आहे अशी असते आणि म्हणून मी त्याच्यामधनं बाहेर राहायचं ठरवलेलं आहे.
हा तुमचा अधिकृत निर्णय झालाय की आता आपण मविआमध्ये जाणार नाही?
नाही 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 नाही, या चर्चेमधनं बाहेर राहण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
पण तुम्ही मविआमध्ये जायला अजूनही उत्सुक आणि इच्छुक आहात?
आम्ही अजूनही उत्सुक आहोत आणि माझं म्हणणं असं आहे की अजून त्याच्यामधला मार्ग निघू शकतो असं मला वाटतंय, म्हणून आम्ही थांबलो आहे.
इच्छुकही आहात.
पीची शरद पवारांची भूमिका की आम्ही घेऊच शकणार नाही पहिली होती.
पहिली होती.
पहिली जुनी.
नाही नाही नाही, 6 महिन्या 4 महिन्या अगोदरच, फार
हम्म.
नाही नाही, म्हणजे
जुनी नाही आहे.
हां.
जेव्हा वंचित फक्त शिवसेने म्हणजे उबाठा गटासोबत होते तेव्हा.
आम्ही ज्यावेळेस फक्त शिवसेनेबरोबर, मग त्याच्यानंतर मग उद्धवना काय वाटलं माहीत नाही, उद्धव म्हटले आपण दोघं एकत्र करू, म्हटलं वेल अँड गुड.
हम्म.
आम्ही दोघांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्याचं थोडंसं प्रेशर पडलं, काँग्रेसही थोडंसं नरम झालं, NCP नरम झाली. त्याने आम्ही वंचितला घेऊ पण आम्ही असताना सीट्स देऊ शकत नाही, त्यांना आम्ही सीट्स देऊ शकत नाही.
हम्म.
तर उद्धवला मी त्यावेळेस फोन करून नसेल तर म्हटलं आपण दोघंच बसू, लढू आणि मोकळं होऊन जाऊ.
हम्म.
आणि मी उद्धवला त्यावेळेस एश्युअर केलं होतं की 30-35 जागा आपण सहज काढू, चिंता करायची गरज नाही आहे.
तुम्ही दोघांनीच, पण उद्धव ठाकरे तयार होते त्याला.
आम्ही दोघंही असतो. मी आजही स्टेटमेंट करतो आहे, SHIVSENA आणि उद्धव ठाकरे, SHIVSENA आणि मी, आम्ही जर लढलो असतो 30 ते 35 सीट्स आरामशीर आम्ही काढले असते.
हम्म. पण तुम्ही असं भूतकाळात का बोलताय?
आजही मी सांगतोय, आजही मी सांगतोय की काँग्रेस बाहेर पडली आणि माझ्याबरोबर बसली तर तो फिगर पुन्हा मी गाठतो.
अजून असतो का म्हणताय?
तर शिवसेनेसोबत पत्रकार परिषद घेतल्यानं काँग्रेस राष्ट्रवादीवरती दबाव आलेला होता आणि थेटपणे जर आपण शिवसेनेसोबत लढलो असतो तर 35 जागा सहज येतील असा दावाही आंबेडकर करतात.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.